Pune च्या Kharadi मध्ये पतीनं पत्नीची निर्घृण हत्या केलेली आहे. चारित्र्यावर संशय घेत पत्नीला त्यानं संपवलंय आणि त्यानंतर क्रूरतेचा कळस म्हणजे या पतीनं हत्या करत त्या पत्नीचा व्हिडिओ सुद्धा बनवलेला आहे. शिलाई मशीनच्या कात्रीनं गळा चिरत ही हत्या करण्यात आलेली आहे. हत्येनंतर आरोपी पती पोलीस ठाण्यामध्ये पोहोचला आणि त्यानं या संदर्भातली कबुली दिलेली आहे. Pune च्या Kharadi मध्ये कौटुंबिक वादातून पतीनं पत्नीची निर्घृण हत्या केलेली आहे. शिलाई मशीनच्या कात्रीनं गळा चिरत आरोपी पतीनं पत्नीला संपवलंय. यावर कळस म्हणजे या आरोपीनं सध्या हत्येनंतर पत्नीचा व्हिडिओ सुद्धा बनवल्याचं कळतंय.
काल दिनांक बावीस जानेवारी रोजी पहाटेच्या वेळेला यातील आरोपी नामे शिवदास तुकाराम गीते याने आपल्या राहत्या घरामध्ये सकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास आपल्या पत्नीबरोबर घरगुती वादातून आणि त्या चारित्र्यावर संशय घेऊन शिलाई मशीनच्या कात्रीनं तिच्या गळ्यावर वार करून तिची हत्या केलेली आहे. हत्या केल्यानंतर सदरचा आरोपी आहे हा Kharadi पोलीस स्टेशन येथे आलेला होता. त्याबाबत पोलिसांनी तात्काळ दखल घेऊन पोलीस स्टेशन चंदननगर या ठिकाणी अपराध क्रमांक चाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन एक अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपीला अटक करण्यात आलेली आहे.
Zee चोवीस तास.